नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 6 जानेवारी 2025 आणि आज कापूस बाजारभाव कशा पद्धतीनं असणार आहे याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, कापूस बाजारभाव आता इथून पुढं जे आहेत हे वाढणार आहेत, परंतु याच्यामध्ये सुद्धा चढ उतार आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळं लगेच किंवा थोड्या दिवसामध्येच खूप जास्त बाजारभाव आपल्याला पाहायला मिळणार नाही आणि त्यामुळं आपल्याला थोडंसं सांभाळून मार्केटमध्ये चालावं लागणार आहे. कारण मी तुम्हाला सुरुवातीपासूनच सांगत आलोय की ज्या ज्या वेळेस कापसाचे भाव उतरणार आहेत त्या त्यावेळेस आपली विक्री शक्यतो थांबवायची आहे, कारण आपण वाट पाहतोय एक चांगल्या दराची आणि जर तो चांगला दर आपल्याला मिळत नसेल तर आपण आपला कापूस कवडीमोल भावानं कधीही विकायचा नाही आणि हेच आपल्याला परत करायचं आहे. कापूस बाजारभाव उतरल्यानंतर कुणीही कापूस विक्री करायचा नाहीये, कारण 22ला गाठी जरी आयात झाली असल्या तरी सुद्धा कापूस तेवढा पुरत नाही. जो काही शेतकऱ्यांचा कापूस येतोय हा पूर्णपणे एक्सपोर्ट होतोय. त्यामुळं समजून घ्या, इथं शेतकरी विरोधी षडयंत्र आहे असंच असं समजूया. तर त्याच्यासाठी आज कापूस बाजारभाव आपल्याला काय पाहायला मिळणार आहेत हे आपण पाहणार आहोत. तर गठन मार्केट जे आहे तर 53,500 53,700 रुपये झालं, ज्या ठिकाणी 200 रुपयेपर्यंतची वाढ झाली. आणि त्यासोबतच जर सौदे बाजार जर पाहिलं किंवा अकोट बाजार समिती जर पाहिली तर 7,700 ते 7,800 रुपयापर्यंत दर तिथं आपल्याला पाहायला मिळाला. 7,800 प्लस सुद्धा काही शेतकऱ्यांना दर मिळाला. मग आता तिथं जर 7,800 झालाय तर स्थानिक बाजारामध्ये सुद्धा चांगल्या प्रमाणात तेजी येणार आहे. तर स्थानिक बाजारामध्ये किती असू शकते तर 7,000 प्लस किंवा 7,000 तरी असणार आहे. 7,000, 7,050 एवढा दर आपल्याला अगदी आरामात पाहायला मिळणार आहे किंवा त्यामध्ये आणखी 50 वाढून 7,100 पर्यंतही जाऊ शकतो. 30 mm मध्ये गेल्या 5 दिवसापासून 8,000 पार झालेली आहे. त्यामुळं इथून पुढचं जे मार्केट असणार आहे तर हे इथून पुढचं मार्केट तेजीमध्ये असणार आहे. तेजीमध्ये म्हणजे काय, जर समजा 53,700 आत्ताचा भाव आहे गठनचा, पण हा जर 54,000 जर झाला तर इथेही आपल्याला 7,200 अगदी आरामात पाहायला मिळू शकतो. हा जर 54,500 जर झाला तर या ठिकाणी 7,500 हा अगदी आरामात पाहायला मिळेल किंवा 7,700 पर्यंत अगदी आरामात पाहायला मिळेल. म्हणजे आता इथून पुढचा जो बाजार आहे तर इथं गठन हळूहळू वाढेल आणि जो स्थानिक बाजार आहे हे चांगल्या प्रमाणात वाढतील. त्यामुळं इथं आपल्याला थोडंसं पेशन्स ठेवायचं आहे. मार्केट खाली गेलं तर जाऊ द्या, 3 दिवस खाली जाईल, 8 दिवस खाली जाईल, 15 दिवस खाली जाईल, परत मार्केट जे आहे रिकव्हर होऊन परत त्याच ठिकाणी येईल. फक्त इथून पुढं काय करायचं तर एक आठवडा जर आता तेजी आली तर आठवड्याच्या शेवटीपर्यंत, म्हणजे लक्षात घ्या सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार या 4 दिवसामध्ये जर आपल्याला तेजी दिसत असेल, लक्षात घ्या सलग 3 दिवस जर आपल्याला तेजी पाहायला मिळाली म्हणजे 200-200 रुपयांनी जर मार्केट वाढलं तर आपल्याला गुरुवार किंवा शुक्रवारी मार्केटमध्ये कापूस हा घालायचा. ज्या शेतकऱ्यांना घालायचं असेल त्यांनी चौथ्या दिवशी मार्केटमध्ये घालायचं, कारण चौथ्या दिवशी जर मार्केट पुन्हा तेजीमध्ये असेल तर भाव जो आहे साधारण स्थानिक मार्केटमध्ये 7,500 तर अकोट बाजार समितीमध्ये जवळजवळ 8,200 8,300पर्यंत हा बाजारभाव असणार आहे. त्यासोबतच इतर राज्यामधली सुद्धा परिस्थिती तीच आहे. सगळ्या राज्यामध्ये कापूस जो आहे हा वाढलेला आहे. आता या ठिकाणी राजस्थानमध्ये 53,600 रुपये मार्केट आहे, मध्य प्रदेशमध्ये 53,700 आहे, कर्नाटक तेलंगणामध्ये 53,500 आहे, तर गुजरात, पंजाब, हरियाणा या तीनही राज्यामध्ये 54,200 रुपये मार्केट आहे. म्हणजे 54,000 या तीनही राज्यामध्ये पार झालेला आहे. तर इथं झालंय म्हटल्यावर महाराष्ट्रामध्ये सुद्धा तो लवकरच होणार आहे. म्हणजेच मार्केट पुन्हा तेजीमध्ये येणार आहे. तर थोडंसं दम धरून आपल्याला काम करायचे. तर एकंदरीत असं मार्केट असणार आहे. तर मित्रांनो, अशाच बाजारभाव अंदाजासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.